तुझ्या पप्पांसाठी. आमच्या साहेबांना लागतो स्पून.
हॅलो मित्रांनो, कसे तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू आपण काय करते प्राथमिक.
मी वड्याची आमटी बनवते. तर मी त्यासाठी इथे जे मिश्रण घेतलेलं आहे ते बेसन आहे. बेसनमध्ये मी थोडंसं जिरं, थोडीशी अद्रक लसूण पेस्ट, थोडंसं लाल तिखट, हळद टाकून थोडंसं हे ह्याचं गोळा मळून घेते. तर असं थोडंसं तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये, असं गोळा मळून घ्यायचा आहे.
तिखट तिखट टाकलं का? हे तेल लावून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी बनवायचं आहे.
सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. ॲक्च्युली फॅन चालू आहे म्हणून हे थोडंसं. तर हे अशा प्रकारे याचा गोळा करून एक थोडा वेळ ह्याला आपण झाकून ठेवूयात आणि बनवूयात वड्याची आमटी. तर चला, तर आपण थोडासा याचं वाटण करून घेऊयात. खोबऱ्याचा खिसा आहे, आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे, त्याच्यामुळे खोबऱ्याचा खिसा आपण थोड्याच प्रमाणात घेत आहोत. तर तवा गरम नाही झालेला तोपर्यंत आपण इथं कांदा कापून घेऊयात. माझ्या आजूबाजूचा राडा सगळा इग्नोर करा, कारण की मी आताच ऑफिसवरून आलेली आहे. तर चला, तरी ही आमटी करून ना मला खूप दिवस झाले असतील नाही, खूपच म्हणजे खूपच, वर्षभर झालं असेल मी ही रेसिपी केलेली नाहीये घरामध्ये.
वास यायला लागले एकदम खोबऱ्याचा खरपूस असा. हे बघू शकता तुम्ही.
कांदा भाजून घेऊया.
तेल नसतं टाकत का?
तर इथं पहिलं आपण थोडेसे शेंगदाणे वाटून घेऊयात, नंतर आपलं भांडं हे ओलं होऊन जाईल वाटणामुळं. तर
शेंगदाणे घेतले. हे बघा.
तर मी असं वाटण करून घेतलं शेंगदाणे.
कांदा चांगला भाजून घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे हा असा छान कांदा परतून घ्यायचा आहे. तर बघा किती मस्त कांदा भाजतोय इथे. करपवायचा नाहीये आपल्याला, पण छान परतवायचं. तर अशी मला फिलिंग्स येते की आमटी नक्कीच टेस्टी बनणार आहे. कारण की मला आज खरं तर चिकन आणायचं होतं, पण
मग काय झालं?
मला असं सजेशन दिलं की नको आणू चिकन.
कोण?
हनुमान जयंती आहे म्हणून.
मन म्हणलं का तुझं? दिल नाही का ते?
पहिलंच बुकिंग नाहीत ना.
बुकिंगचा ना म्हणजे तुझा काय संबंध आहे?
देव नाराज होईल ना. हा, एक गाणं म्हणावं असं वाटतंय, पण कोणतं गाणं म्हणू कळेना. तिकडं टोमॅटो भाजून घेते, तोपर्यंत आपण इकडं वड्या करून घेऊयात. तर मी एक तुमच्या मैफिलीमध्ये एक गाणं पेश करत आहे. तर कसं वाटतं नक्की सांगा मला. गाणं बोलायला येतं का? चैत्राच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, चैत्राच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तर हे अशा प्रकारे लाटून घ्यायचंय.
सुभेदार रामजीचं रत्न ते 14वं, सुभेदार रामजीचं रत्न ते 14वं, सुभेदार रामजीचं रत्न ते 14वं, डोळे भरभरून किती किती का पहावं, डोळे भरभरून किती किती का पहावं, दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात, जुलबी जुलाबी माई अंगाई गीत गात, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तर हे बघा अशा प्रकारे आपण पहिलं थोडंसं लाटून घेतलंय आणि कट करून घ्यायचंय. जाडी किती ठेवायची ते तुमच्यावर डिपेंड आहे. मी थोडं पातळ पातळच लाटलेलं आहे. तर हे अशा प्रकारे थिकनेस ठेवले याची. तर आपण वाटण करून घेऊयात.
तो दुसरा गोळा संपला का? तो एवढाच होता का?
एवढंच होतं. आणि लगेच फोडणी देऊन टाकू आपण त्याला. इथे आपण वाटणसाठी घेतलेलं आहे कोथिंबीर, टोमॅटो भाजून घेतलेला आहे, खोबरं आणि आपले कांदाही आपण भाजून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे हा ह्याच्यामध्ये टाकून आपण थोडंसं ग्राइंड करून घेऊया ह्याला.
आवाज कमी कमी व्हायला लागलाय तुमचा.
तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं असं पाणी टाकून आता याला थोडंसं बारीक करून घेऊयात मिक्सर याचा, आणि लगेच फोडणी देऊन टाकूयात, जास्त टाइमपास नाही करायचा.
झटपट.
फर्स्ट ऑफ ऑल आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. हे माझं भजीचं तेल आहे.
तेल बघा किती वाचवते प्रज्ञा.
मग बचत तर करायलाच पाहिजे ना, आपण एवढं मरमर मरमर करतो. बचत खूप सगळ्या गोष्टींमध्ये बचत केली पाहिजे, असं थोडी नाही. काय काय लोकांना सवय असते माहिती आहे की वापरलेलं तेल
फेकून देतात.
फेकून देतात. हे असं काळ वगैरे झालेलं असतं ना तेल.
पण नाही, यूज करू शकतो.
आमच्याच
तुमच्या घरात करतात का तसं?
घरातलं एक व्यक्ती करतो तसं.
हा का? पण जेव्हा कधी होतं तेल खराब, जेव्हा काळ झालं ना पूर्ण, ते यूज करायचं नसतं तेल जास्त. एकदा दोनदा करू शकतो, दोनदा. तर याच्यामध्ये टाकायचे का त्या वड्या? तळतात का?
हे बघा मसाले काढते प्रज्ञा. कोणकोणता मसाला काढला याने. लवंग दिसते, दालचिनी दिसते,
आपण पहिलं थोडंसं खडे मसाले टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
तेजपत्ता. कोणते कोणते मसाले टाकले तुम्ही?
खडे मसाले टाकले, तमालपत्र, दालचिनी, लवंग, इलायची, काळी मिरी मी वापरत नाही शक्यतो.
तिखट होतं का त्याने?
त्याच्यामध्ये आपण वाटण टाकून घेऊ.
मागच्या वेळेस मला चटका बसला होता, त्यामुळे मी लांबूनच करणार आता शूटिंग. तेल उडलं होतं मागच्या वेळेस.
ऐकवा जरा बरं मला.
ते पाणी का ठेवलंय?
पाणी ठेवलेलं आहे आपण ह्याच्या रश्श्यामध्ये टाकायला. तर ही एक टिप्स आहे ॲक्च्युली, गरम पाणी टाकल्याने थोडीशी टेस्ट येते आणि तरी येते. जर तुम्ही असं थंडच पाणी ओतलं तर तुमची फोडणी बसत नाही आणि टेस्टही लागणार नाही तुम्हाला. त्याच्यामुळे गरम पाणी नेहमी भाज्यांमध्ये असं रस्सा वगैरे करत असाल, मटणचा रस्सा असू दे, चिकनचा रस्सा असू दे, तर त्याच्यामध्ये तुम्ही हे टाकत जा, म्हणजे एक टेस्टचा पार्ट आहे, तरी येणार नाही जर तुम्ही थंड पाणी टाकलं तर. त्यामुळे थोडंसं गरम पाणी करूनच टाक.
हे पाहू शकता.
तर तुम्ही म्हणत असाल हिने वाटणमध्ये अद्रक लसूण नाही घेतलेलं, कारण की माझ्याकडे पेस्ट असते, कारण की खूप म्हणजे कधी कधी उशीर होतो तर अर्जन्सीसाठी मी ठेवत असते, त्यामुळे पेस्ट वापरते मी. तर मी याच्यामध्ये पेस्ट टाकून घेतलेली. अशा प्रकारे मस्तपैकी मसाला. अंधार येतोय का त्याच्यावर?
दिसते तरी पण.
तर माझं गाणं तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. कमेंट्स करा राव.
कमेंट्सला पैसे लागत नाही आणि चॅनल सबस्क्राईब करायलाही पैसे लागत नाही. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा आम्हाला मोटिवेशन मिळतं जरा, लाईक करता तेव्हा लाईक आणि कमेंट्स. पनीरची तू भाजी करते तेव्हा.
आपल्या आवडीने मसाले घ्या, कसं टाकायचं कसं काय करायचं ते तुम्ही आपापल्या आवडीनुसार टाकायचे.
हा मसाला माझ्या आत्याने दिलेला आहे. माझ्या आत्या घरीच मसाल्याचा बिझनेस करते, तर हा मसाला फक्त आपल्या ह्याच्यासोबत खायला खूप छान लागतो. तेल चटणी भात एक नंबर. तो मसाला थोडा मी टेस्टसाठी टाकलेला आहे. जास्त तिखट नसतो तो, पण टेस्टला चांगला आहे. तर तिखटसाठी मी हा गावचा मसाला टाकते. थोडंसं झणझणीत करूयात आपण. आपलं पाणी इकडं उकळी आलेलं आहे पाण्यालाही, आणि आपला मसाला इकडं मस्तपैकी परतून मस्त. तर असा तेल सुटलेला आहे मस्तपैकी, आपला मसालाही भाजलेला आहे. तर आपण हे जे गरम झालेलं पाणी आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकू. बरं झालं पूर्ण पाणी बसलं. तर मला वाटत होतं एवढ्याशा कढईमध्ये बसतंय का नाही. आणि वाटणमधलं पण आपण पाणी टाकून घेऊया. आता मस्त उकळी येऊ देऊया त्याला. आणि थोडीशी उकळी आल्यानंतर आपण ह्या ज्या वड्या आहेत ते त्याच्यामध्ये सोडूयात. पुदिना पण घेतलेला आहे.
छान असा वास येतोय.
चांगलं येतं पण पुदिना इथं मी चॉप करून घेतलाय. तर हे
आमचा घरचा पुदिना आहे, आम्ही घरी लावलंय.
तर उकळी आलेली आहे, तर आपण ह्याच्यामध्ये एक एक
वड्या सोडायच्या.
सोडूया. I hope भाजी चांगली व्हावी. तर काय वाटतंय बिटूच्या बाबा तुम्हाला वासावरून तरी की कशी चांगली होईल का?
वासावरून तर टेस्टी वाटते. होईल आता, एवढी मेहनत केली तर टेस्टी होणारच.
येस.
जिथं मेहनत असते तिथं फळ मिळतच.
जो आपण याच्यामध्ये चॉप केलेला आपला पुदिना टाकून घेऊया आणि ह्याला आता थोडंसं शिजण्यासाठी सोडून देऊया.
हे बघा कसं दिसतंय.
थोडासा आपण शेंगदाण्याचा कूटही टाकणार आहोत, 1-2 चम्मच टाकू का नको?
टाक ना.
टेस्ट बघून, टेस्ट.
एक दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट. वडे आपण शिजायला ठेवून देऊयात. तर आपण याच्यावरती झाकण ठेवून आता बारीक गॅस केलेला आहे आणि ह्याला एक 10 ते 15 मिनिटं आपण शिजायला ठेवून देऊ.
भेटूया आपण नंतर थोड्याच वेळात. चल.
तर इथं मी ऑनियन घेते आपल्याला खायला. भात आणि वड्याची आमटी आपण सर्व करणार आहोत. तर मी आत्यांसाठी करून ठेवलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तुझ्या पप्पांसाठी. आमच्या साहेबांना लागतो स्पून. चलो.
चला जाऊया, जेवूया.
तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा की छान झाली आहे का तुमची रेसिपी. तर ब्रिटिश पप्पांना तर नक्कीच आवडणार आहे, कारण की ह्याचा जो सुगंध आहे ना तोच त्यांनीच ते म्हणतात की छान झालं असेल म्हणून. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर चला भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. बाय.